शाळेची ओढ, डोंगर दऱ्यांमधून वाट, जंगली प्राण्यांची भीती, पण शिक्षकांची अनोखी रणनीती. हा तीन ते चार किलोमीटरचा प्रवास ही मुलं कसं करतात याचं तुम्ही सुद्धा कौतुक कराल. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुका हा अतिदुर्गम भाग म्हणून ओळखला जातो. इथं डोंगर दऱ्यांमधून नागमोडी पायवाटा ओलांडत शाळेत येणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शिक्षण प्रवाहात राहणं ही मोठी कसरत असते. पण या अडचणींवर मात करण्यासाठी शिक्षकांनी राबवलेला एक अनोखा प्रयोग सध्या सगळीकडे कौतुकास्पद ठरतोय. या प्रयोगाचं नाव आहे पायी पायी पाढे.
हा उपक्रम आमच्या डोक्यामध्ये असा आला की अ, काही मुलं पाच ते सहा किलोमीटर अंतरावरनं आमच्याकडे चालत येत होते. मग त्या मुलांना पावसाळ्यामध्ये जंगल आणि झाड्यामुळे अ, यायला भीती वाटायची, लहान मुलं होते. मग अ, ज्या पाड्यावरून ते मुलं यायचे त्या मु- त्यातल्या मोठ्या मोठ्या मुलांना आम्ही पाडे पाठांतरासाठी प्रोत्साहित केलं आणि त्यांच्यामार्फत अ, त्या मुलांना पण आम्ही पाडे म्हणण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि ते जाता येता पाडे म्हणल्यामुळे अ, जे हिंस्र प्राणी होते त्यांची भीती त्यांच्या मनातून गेली आणि त्यांच्या आवाजामुळे कोणताही हिंस्र प्राणी त्यांच्याजवळ येत नव्हता. आणि अशा प्रकारे येता जाता अ, कमी वेळेमध्ये अ, त्यांना चांगले पाढे पाठ झाले. आणि मुलं पाढेच नाहीत तर कविता असतील, गाणी असतील, आपल्या अ, शाळेतल्या बडबडगीते असतील, हेही ते मुलं म्हणू लागले. आणि पाढे हे आमचे मुलं उलटेही म्हणू लागले, अ, सीधेही म्हणू लागले, आडवेही पाढेही ते मु- म्हणू लागले. आणि त्याच्यामुळे आमच्या अभ्यासातला पण अ, गणिताचा जो वेळ आहे, हसत खेळत गणित ही क्रिया पण आमची अ, चांगल्या प्रकारे होऊ लागली आणि त्याचं आम्हाला चांगल्या प्रकारे अ, रूपांतर अभ्यासामध्ये करता येऊ लागले.
काल्लेखेत पाडा इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सुमारे दोनशे साठ विद्यार्थी हे दररोज तीन ते चार किलोमीटर अंतर पायी चालत शाळेत येतात. या प्रवासाचा शैक्षणिक दृष्टीनं उपयोग होण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गटांमध्ये विभागून प्रत्येक गटाला एक पाढा नेता दिलाय. शाळेत जाताना हे विद्यार्थी तालासुरात पाढे म्हणतात, गाणी गात किंवा प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून गणिताचा सराव करतात.
बा बारा तेरा पाड्यावरून लांबचे येणारे पाच सहा किलो तीन चार किलोमीटर पासून येणारी मुलं अ, एकत्रित येत असताना रस्त्यामध्ये हिंस्र प्राणी, सरपटणारे प्राणी यापासून त्यांचा जो अ, रक्षण होत होता आणि आवाजामुळे त्यांना आन अ, आवाजामुळे ते लांब निघून जायचे. तसेच अ, घरात अ, अभ्यासाची परिस्थिती नसल्यामुळे मुलांना अभ्यासाची सवय शाळेतून घरी जाताना व येताना होईल या उद्देशाने हा उपक्रम घेतला होता. याच्यामध्ये पाठांतर नेता म्हणून एक कॅप्टन नेमला होता. तो कॅप्टन मुलांना पु- पुढे पा पाढे म्हणायचा, त्याच्यामागे त्यांचा गट हा आ, पाठांतर म्हणायचे. यामुळे मुलांमध्ये अ, चालता चालता अ, चालता बोलता एक शाळा तयार झाली आणि घरापर्यंत शाळा आणि समाजापर्यंत शाळा पोहोचण्यासाठी सहज मदत झाली.
मोठे विद्यार्थी लहान विद्यार्थ्यांना शिकवतायत तर लहानगे सुद्धा आत्मविश्वासानं पाढे म्हणताना दिसतायत. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची गणितातली गती आणि अचूकता वाढली असून आत्मविश्वास सुद्धा दुणावलाय.
नमस्कार, माझे नाव दिव्यगंधा रुपेश कुमार नागलगावे आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. आम्ही येता जा घरून येता जाता पाढे म्हणत असतो. मी एका गटाची प्रमुख आहे. मी त्या गटामध्ये पाढे घेत असते. ते आम आम्ही आम्हाला तीसपर्यंत पाढे पाठ आहेत. आम्ही उलटे सुलटे व आडवे पाढे ब म्हणतात. त्यापासून आम्हाला हिंस्र प्राण्यांची प्राण्यांची भीती कमी होते.
मुलांनी शाळेत सुखरूप यावं आणि सोबत शिक्षणही व्हावं म्हणून या शिक्षकांनी लढवलेली शक्कल कौतुकास्पद ठरतेय. फक्त गणित शिकवण्यापुरता मर्यादित न राहता हा उपक्रम विद्यार्थ्यांना चिकाटी, सहकार्य आणि सर्जनशीलतेचा धडा देतोय आणि त्यामुळंच पायी पायी पाढे ही छोटीशी कल्पना आता इतर दुर्गम भागातील शाळांसाठी सुद्धा प्रेरणादायी ठरतेय. नंदुरबारहून सलालुद्दीन लोहारसह bureau report, Lokmat dot com.